खड्डा पडला पोस्ट ऑफिसमध्ये त्याच्यावर सत्ताधारी म्हणतात की विरोधक विनाकारण बदनाम करत आहेत पुण्याला वगैरे वगैरे विरोधकांचा काय संबंध पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रात क्राईम वाढलाय हे रोज चॅनलद्वारे दिसत आहे आणि केंद्र सरकारचा डेटा आता महाराष्ट्रात आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आहे सातत्याने क्राईम वाढतोय हा डेटा माझा नाही आहे केंद्र सरकारचा डेटा आहे आणि चॅनल्स आणि वर्तमानपत्रात रोजच दिसत आहे त्याच्यामुळे बदनाम करायचा विषय नाही आहे माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारनी आणि गृह मंत्रालयाने थोडस गांभीर्याने त्यांची कामं घ्यावी काही जागा पाहिला जागा फॉर्म्युला सुनावणी सुरू आहे तर आपल्याकडून मागणी करण्यात आलेली आहे की जे चिन्ह आहे ते आधीच घडाळ असेल त्या बाजूला असेल किंवा आताच जे नाही आम्हाला नवीन दिलेलं जाईल चिन्ह नक्की मागणी काय केली माग आमची मागणी आहे पहिल्यांदा करत नाही आम्ही अनेक वेळा आम्ही पहिला मॅटर इज सबज्युडिस त्याच्यामुळे मी खूप लिमिटेड बोलणार आहे कारण का मॅटर इज सबज्युडिस एक दुसरं की माझा लिमिटेड पॉईंट सांगते की ही मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली नाही ही मागणी आम्ही अनेक वेळा केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवारसाहेबांचा सा पक्ष आहे ते फाऊंडर मेंबर आहेत आणि कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे फाऊंडर मेंबर सगळे निर्णय घेतात आणि प्रेसिडेंट जे कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आहे पक्षाच्या आता दुर्दैवाने अदृश्य शक्तीने आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला दिलेलं आहे आमची लढाई ही कोर्टात चाललेली आहे की जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं तसं कन्फ्युजन आणि केस लॉजिकल एंडपर्यंत जायच तोवर दोन्ही बाजू ज्या लढत आहेत म्हणजे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे तसं त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं ही यांची मागणी आणि आमची पहिल्यांदा मागणी केलेली नाही आम्ही अनेक वेळा ही मागणी केलेली आहे कारण का अनेक वेळा कन्फ्युजन होतं याचं कन्फ्युजनचं मी उदाहरण तुम्हाला देते की एक दहा दिवसापूर्वी तुमच्याच चॅनलवर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पार्लमेंटमध्ये ऑफिस देण्यात आलं तेव्हाही तुम्ही बघितलं काय होतं जर ह्या देशामध्ये संसदेमध्येही लोकांना आजही वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांचंच आहे हेच जर जर पार्लमेंटमध्ये सा, होत असेल तर तुम्ही विचार करा मायबाप सामान्य माणसाला कन्फ्युजन होत नाही हे दुर्दैव आहे की जे आधीचं चिन्ह जे आदरणीय पवार साहेबांचंच होतं ते अदृश्य शक्ती चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून काढून घेतलं आणि तुतारी वाजवणारा माणूस हो हे नवीन चिन्ह आम्हाला देण्यात आलं तुतारी वाजवणारा माणूस निवडणुकीच्या आधी होईल असं नाही आमची अपेक्षा आहे की आमच्यावर अन्याय होऊ नये आता तुम्ही तुतारी आणि पिपाणी बघितलं आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस त्यानंतर पिपाणी साताऱ्याला दिली किती सीट मतं घेतली कारण का त्या फॉर्म मध्ये बाहेर तुतारी लिहिलं होतं तिथे ते चिन्ह होतं जे चुकीचं आहे ना आमच्यावर अन्याय एका सशक्त लोकशाहीमध्ये पारदर्शक प्रमाणे संविधानाप्रमाणे हा देश चालला पाहिजे पण आमच्यावर सातत्याने अदृश्य शक्ती अन्याय करते मग दिंडोरीची सीट असेल बारामती जिथे जिथे आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढला

काय अतिक्रमण हे दुर्दैव आहे की सातत्याने महाराष्ट्र सरकार हे लौ पूर्ण ले ले। सातत्याने लॉ अँड ऑर्डर याच्या बाबतीत गृह मंत्रालय पूर्णपणे फेल झालेलं आहे हे तणाव सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रात सारखे कसं होतात रोज चॅनलवर हिट अँड रन ड्रग्स कोयता गँग आणि आता तणावपूर्ण वातावरण हे सातत्याने कोण होत आहे ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष त्यांचे सहकारी पदाधिकारी आणि त्यांचे मित्रच पक्ष तो काय नवीन शब्द आज निघालाय वाचाळवीर भारतीय जनता पक्ष सत्तेत असल्यावरच वाचाळवीर कशे या राज्यात येत आहेत ह्याचाही अभ्यास कोणीतरी केला पाहिजे दादा मुस्लिमांना दा तिकीट देणार आहे दहा टक्के वगैरे हो फिर मी आता काय नवीन कशासाठी नवीन आहे ना। का नाही मला माहिती नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना कुणाला तिकीट कोणी द्यायची द्यायचा त्यांचा अंतर्गत जाऊ नये धर्मनिरपेक्ष मला कसं सांगता येईल कारण का ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते संविधानाच्या विरोधात बोलतात समाजात ते निर्माण करण्यासारखी भाषण करतात त्याला या राज्याचे गृहमंत्री डिफेंड करतात त्याच्यापेक्षा जास्त मी काय बोलायची गरज नाही मला आहे ते दुर्दैव आहे तर हा जो चिन्हांबाबतचा निर्णय आहे तर त्याच्या कधीपर्यंत तुम्हाला अपेक्षित आहे पुढची सुनावणी कधी आहे पुढची सुनावणी बुधवारी आहे बुधवारी पुन्हा खेस बुधवारी नाही म्हणून जरांगी उपोषणाला बसले तुझ्यापासून वेगवेगळ्या जिल्ह्यात महाराष्ट्र बंच साजरे आणि तिथे ओबीसीचे सुद्धा काही कार्यकर्ते उपोषणाला बसले पुन्हा एकदा जातीय तणाव विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर होते असं वाटत नाही का महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे महाराष्ट्र सरकारने मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजांना आरक्षण देऊ असा शब्द हा महाराष्ट्र सरकारनी दिलेला तुमच्या चॅनलवर राज्यानेही देशाने पाहिलेला आहे आणि त्याला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटची गरज आहे कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करण्यासाठी प्रस्ताव राज्यातून देशात गेला पाहिजे पार्लमेंटला पार्लमेंटमध्ये बाकीची राज्य अनेक राज्यांची बिलं मी पार्लमेंटमध्ये लोकसभेत मतदान सरकारच्या बाजूनी केल्या जेव्हा आरक्षणाच्या मागण्या आलेल्या मा आहेत मग महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव काय येत नाहीये पार्लमेंटमध्ये याचं उत्तर कोणीतरी आम्हाला द्यावं आणि मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देण्याचा प्रस्ताव जर एनडीए सरकार म्हणजे मोदी सरकार होतं तेव्हाही आम्ही हेच बोलत होतो यू एनडीएचं सरकार आलंय आमची हीच लाईन आहे प्रस्ताव आला पूर्ण ताकदीने सरकारच्या बरोबर आम्ही मतदान आरक्षणाच्या बाजूनी करू आता पुण्यामध्ये खूप सगळे खड्डे आहेत झाले असं की राष्ट्रपती दोन आणि तीन तारखेला पुण्यात होता त्यांच्या ताफ्याला त्यांना या खड्ड्याचा त्रास झाला असं पत्र पुणे पोलिसांनी पुण्याच्या महापालिका पार्श्वभूमी अशी आहे की सव्वीस तारखेला देशाचे पंतप्रधान पुण्यास आहेत आणि त्यानिमित्ताने जरी हे खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी पोलीस महापालिकेला करतायत आणि हे खड्डे आणि त्यामुळे होत होणारी वाहतूक कोणी संपूर्ण शहरामध्ये पाहायला मिळते मला काय आश्चर्य वाटत नाही कारण का ज्या पद्धतीने म्हणजे हा खरं तर रोहितनी शब्द आणलाय महाराष्ट्रात आणि आता तो व्यवस्थित चिकटतोय सगळीकडे मी बोलत पण नाही तो शब्द पण तुमच्या सगळ्यांची परवानगी दिलगिरी घेऊन माफी मागून मी हा शब्द वापरते की मलिदा गॅंग हे खूप दुर्दैव आहे मला वेदना होतात हा शब्द वापरताना कारण का मी साधारण असे शब्द वापरत नाही बोलत नाही पण खूप वाईट वाटतं असं बोलताना की ही मलिदा गॅंग म्हणजे काल तर मी धक्कादायक मला एक व्हिडिओ कोणीतरी पाठवला मला वाटलं तो ए आय होता मी फोन केला की अहो नका नका ट्विट ब्विट करू नका खोटा व्हिडिओ आहे म्हणजे मा मला खरंच वाटत नाही माझी मुलं लहान असताना कार्टून नेटवर्क मध्ये अशा गोष्टी मी पाहिजे की अख्खाच्या अख्खा ट्रकच हा असा गायब होतो या कार्टून नेटवर्क मधल्या गोष्टी व्हायला लागले पुण्यामध्ये तुमच्या माझ्या मा तिथे लकी आपण आहोत भाग्यवान आहोत की त्याच्यात कोणी नव्हतं एखादी तिथे स्कूल बस असती आपल्यापैकी कोणी असतं कोणी असू शकत होतं तिथे एक बस असती ज्याच्यात शंभर लोक कष्ट करण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट घेतात काय केलं असतं त्याला जबाबदार कोण आहे ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि मी मागणी केली आहे महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना, CBA, Airb, ना या गोष्टींसाठी घटना घडल्यावर सुद्धा ट्रेन यायला चार तास लागले त्या ठिकाणी पॉइंट इज घटना झालीच कशी एवढा मोठा ट्रक हो टाचणी नाही आहे ती ट्रक आहे एवढा मोठा म्हणले की हा सगळा विरोधकांचा डाव आहे कुठल्या प्रकारचं राजकारण काय ट्रक गिळलं रस्ता रस्ता म्हणजे काय म्हणतात त्याला रस्ता असा एकदम खचला आणि त्याच्यात पुरा ट्रक गिळणं हे पण विरोधकांचा टॅलेंट आहे वा म्हणजे आमच्या टॅलेंट की दिली मला आश्चर्य वाटतंय की केंद्राच्या मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलं सुनील नावाचे ग्रस्त म्हणतात राज्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तिकडले लाडू सारखे पुन्हा महाराष्ट्रात पंढरपूर शेडले वगैरे वगैरे लोकशाही आहे त्यांच्या काहीही बोलायचा त्यांना अधिकार आहे आणि आमच्या विरोधात एरवी भ्रष्टाचार असे वगैरे आरोप द्यायचे आता भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्ष कुठल्या तोंडाने आमच्यावर करणार त्याच्यामुळे आता आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही म्हणून येईल काय निर्णय झालाय का, का? आज होईल चार नऊ आहे नऊ फॉर्म आले नऊ आणि काँग्रेसचे शिवसेनेचे वेगळे जी मागणी आहे हिंदीमध्ये इलेक्शन कमिशन येतात काय केलं असतं त्याला जबाबदार कोण आहे याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि मी मागणी केली आहे महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टींसाठी ही घटना घडल्यावर सुद्धा ट्रेन यायला चार तास लागले त्या ठिकाणी पॉईंट इज घटना झालीच कशी एवढा मोठा ट्रक हो टाचणी नाही आहे ती ट्रक हे एवढा मोठा ताई आता मी जर म्हणले की हा सगळा विरोधकांचा डाव आहे कुठल्या प्रकारचं राजकारण काय ट्रक गिळलं रस्ता रस्ता म्हणजे काय म्हणतात त्याला रस्ता असा एकदम खचला आणि त्याच्यात पुरा ट्रक गिळणं हे पण विरोधकांचा टॅलेंट आहे वा म्हणजे आमच्या टॅलेंट की जात मला आश्चर्य वाटतंय की केंद्राच्या मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलं सुनील देव नावाचे ग्रस्त म्हणतात राज्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तिकडले लाडू सारखे पुन्हा महाराष्ट्रात पंढरपूर शेडले वगैरे लोकशाही आहे त्यांच्या काहीही बोलायचा त्यांना अधिकार आहे आणि आमच्या विरोधात एरवी भ्रष्टाचार असे वगैरे आरोप द्यायचे आता भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्ष कुठल्या तोंडाने आमच्यावर करणार त्याच्यामुळे आता आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही म्हणून येईस काय निर्णय झालाय का आज त्यामध्ये होईल इलेक्शन आहेत नऊ फॉर्म आले नऊ नऊ आणि काँग्रेसचे शिवसेनेचे वेगळे हिंदीमध्ये इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन मॅम सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट हमारी डिमांड ऐसी आहे की बहुत कन्फ्युजन हो रहा है जिस तरह हमें एक नया चिन्ह दिया गया है उस तरह से ही ये कंफ्यूजन कम करने के लिए जब तक क्लैरिटी नहीं आए उनको भी एक नया सिंबल दिया जाए हमें तुतारी बजाने वाला जो आदमी है वो सिंबल हमें दिया है जो नया है उसी तरह उन्हें भी एक नया सिंबल दिया जाए और ये मांग पहली बार नहीं कर बहुत बार ये मांग हम कर चुके हैं तो का तो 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 ना केस तर होऊ द्या सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमिशनल इन जस्टिस वॉज डन टू आर इन दी आर फाईटिंग इन सुप्रीम कोर्ट बिकॉज इन जस्टिस डन टू आर ए नॉट टू मी टू शरद पवार उज द फाउंडर एंड द प्रेसिडेंट प्लीज रीड द कॉन्स्टिट्यूशन ऑफ द एनसीपी पार्टी डिसाइड प्लीज आई रियट रीड द कॉन्स्टिट्यूशन ऑफ एनसीपी वेल वी आर लुकिंग फॉर नेचुरल जस्टिस वी आर ओनली आस्किंग फॉर जस्टिस इफ यू डोंट वॉन्ट टू गिव इट टू अस डोंट गिव इट टू देम इधर लेट देर बी अ फेयर ट्रायल वी आर आस्किंग फॉर जेंडर इट सिंपल है आपका एक घर है आप दोनों भाइयों में अगर अंतर है तो ऐसा नहीं हो सकता कि आपका बाहर भाई उसमें रहे और आप निकल जाए दोनों बाड़े के घर में रहिए घर ऐसे लॉक करके रखिए जब जिसको न्याय मिलेगा तब उसको घर दिया जाए इट्स वेरी सिंपल इट्स नॉट एज कॉम्प्लिकेटेड एज यू थिंक राज्यामध्ये श्रमिक आणि राज्यातीलदानाव वाढवले मुंबई महाराष्ट्र मध्ये आज जी अस्वस्थता आहे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त आजचं सरकार आहे खोट बोला रेटून बोला मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचा विरोध त्यांना विरोध करायचा त्याच्यानंतर त्यांना आरक्षणाची खोटी आश्वासनं द्यायची आणि काही करायचं नाही सिलेक्टिव्हली भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या पक्षातले वीर त्यांचे मित्र पक्षही त्याच्याबद्दल बोलताय तुम्ही एक डेटा काढून बघा की भारतीय जनता पक्षाचे वीर हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष सत्तेत असतानाच कसे येतात आणि त्याच्यानंतर गृहमंत्री त्यांची पाठराखण कशी करतात हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये विकास तर झालाच नाही घरं फोडा पक्ष फोडा त्याच्यातूनही महाराष्ट्राने त्यांना रिजेक्ट केलंय त्यामुळे आता ते विधानसभेला त्यांची काही कामं होत नाही आहेत किंवा घरं फोडून पक्ष फोडून पदरात काही पडत नाहीत म्हणून हा त्यांचा एक कट कारस्थान आणि महाराष्ट्राच्या विरोधात एक गलिच्छ डाव आहे भीमंडी में नहीं मंगल जालेली है पर भ्रष्टाचार एक बार फिर सवाल है कल का जो घटना हुई आपने देखा होगा पूरा का पूरा ट्रक जो है वो समा गया जमीन में शेम ऑन दिस गवर्नमेंट दिस इज शेमफुल एंड देयर हैज टू बी अ डिटेल इंक्वायरी पूरी इंक्वायरी होनी चाहिए इतना बड़ा ट्रक धरती ने पूरे धरती में समा गया ऐसे कैसे हो सकता है कुछ तो है ना इसमें गलत इसकी इंक्वायरी होनी चाहिए रास्ता किसने बनाया किसने कॉन्ट्रैक्ट दिया और थर्टी फोर्टी परसेंट पता नहीं कितना लिया इन्होंने जैसे कर्नाटका में इनकी सरकार थी वो फोर्टी परसेंट की सरकार थी ऐसे अभी लग रहा है कि की महाराष्ट्र की फिफ्टी परसेंट सरकार है चुनाव से चुनाव से पहले लॉ एन ऑर्डर के इश्यूज सामने आ रहे हैं धारा भी दारा, फिर हो, अलग अलग जगह दिख रहा है लॉ एन ऑर्डर के इश्यूज और भी बढ़ते जा रहे हैं ऐसा ये जवाब आप ये सवाल इस राज्य के होम मिनिस्टर जी ऐसी पूछे गृह मंत्री क्या कर रहे हैं इस राज्य के इज अ कम्प्लीट फेलियर जो घटना हुई है, से भी है क्या कह रहे हैं आप ये बहुत दुख की घटना घटना है हुई कैसे ये इस पे पूरी चिंता होनी चाहिए और इसकी इंक्वायरी भी होनी चाहिए इसीलिए मैंने ट्वीट भी किया है और मैंने सरकार से भी बात की है और हमारी सबकी कोशिश है की हर नागरिक का मान सम्मान होना ही चाहिए और किसी पे भी अन्याय हो तो उसके खिलाफ हम सब ने समाज मिलके लड़ना चाहिए हर चीज में राजनीति लाना गलत है लेकिन भारतीय जनता पार्टी और उसके मित्र पक्ष घर फोड़ो और पार्टियां फोड़ो इतने व्यस्त है उसमें इनके विकास के लिए टाइम ही नहीं हो दो तीन मंत्री हा हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना आता देवेंद्रजींचा मान सन्मान होतो का नाही हा मला कसा कळणार हा प्रश्न तुम्ही भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्र पक्षांना विचारला पाहिजे आय एम ऍक्च्युअली इमोशनली डिवायडेड इन दॅट बिकॉज इमोशनली आय व्हेरी हॅपी बिकॉज अतिशी इज अ गुड फ्रेंड अँड अ व्हेरी केपेबल वुमन बट ऍट द सेम टाइम अरविंद केजरीवालजी I, with a heavy heart, because people really wanted. We, people like my generation, looks up to Arvind Kejriwal ji because he's one of the finest leaders India has ever produced.